नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला श्रावणाचा दुसरा दिवस. तर आजचा मेनू मी असा ठरवला आहे की इथे हिरव्या मुगाची रस्सा भाजी करायची आहे. त्याचबरोबर मी कुकरला भात आणि बटाटे लावून घेतलेले आहेत. आपल्याला पिवळा बटाटा करायचा आहे. ठीक आहे, त्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकर होत होता तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं आहे. आता आपण याची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. कुकर ठेवूया आपण गॅसवर. या मशीनमध्ये मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये तेल टाकूया आणि मोहरी आणि जिरे टाकूया. अगदी सिंपल सोपी अशी भाजी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही. आता त्याच्यात मी हा चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि आपण त्या कांद्याला छान परतून घेऊया. भाजीला कसं आहे, कांदा जर तुम्ही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या चांगला, तरच त्या भाजीला कांद्याचा असा वेगळा आणि छान वास येऊन जातो. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, ते नक्की फॉलो करा. आता इथं मी एक टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही इथं प्युरी करून टाकली ना तरी काहीच हरकत नाही आहे. आणि लवकर टोमॅटो आणि कांदा मस्त परतून व्हावं म्हणून संपूर्ण भाजीला लागेल एवढं मीठ मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता मसाल्यांमध्ये मी फक्त हळद आणि इथं घरचा मसाला 2 चमचे टाकलेला आहे. घरच्या मसाल्यामध्ये भरपूर सारे गरम मसाले, धने वगैरे सगळं असतं आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने ठेवा. आता हा आपला नेहमीचा वाटलेला मसाला माझा जो असतो तर तो मी घेतलेला आहे. आता तुम्हाला किती भाजी करायची आहे, किती क्वांटिटी, त्यानुसार तुम्ही हा मसाला घ्यायचा आहे. अगदी 1 मिनिटात परतून होतो, कारण मी तो अगोदर परतून ठेवलेला असतो. ठीक आहे, पाहू शकता त्याला 1 मिनिटात तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे हिरवे मूग टाकूया. माझा व्हिडिओ तो स्किप झाला. मी त्याला छानपैकी आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला थोडंसं मी किंचितसं पाणी पण ओतलं होतं. आता छान त्याला तेल सुटलेलं आहे आणि आता तुम्हाला किती पाणी लागते तेवढं पाणी तुम्ही याच्यामध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी ओतून घ्या आणि फक्त 2 शिट्या करा आणि लगेच गॅस बंद करा. आता आपली तिकडं भाजी झाली आणि कुकर पण झाला आहे. इथं आपण कढई ठेवली मी आणि तेल टाकून घेतले आणि पापड तळून घेऊया आपण, म्हणजे त्याच कढईत आपल्याला बटाट्याची भाजी करता येईल. ठीक आहे, 2-3 पापड तळून झाल्यानंतर पाहत आपल्या इकडं कुकरमध्ये बटाटे छान झालेले आहेत. मी थोडे जास्तीचे उकडून ठेवलेले आहेत, कशालासुद्धा उपयोग होतो म्हणून. आणि इथं मस्तपैकी इंद्रायणीचा भात आहे तो मी कुकरमध्ये तसाच ठेवते, म्हणजे गरम राहील. आता बटाट्याची भाजी करताना इथं मी तेल टाकून जिरी मोहरी टाकून घेतलेली आहे. अगदी सिंपल नेहमीसारखाच पिवळा बटाटा आहे. त्याच्यात मी मिरच्या आणि कढीपत्ता टाकला आहे आणि उभा चिरून कांदा टाकलेला आहे. कधी चौकोनी चिरायचा, कधी उभा चिरायचा, थोडे थोडे फरक केले ना तरी भाजीमध्ये बराचसा चवीमध्ये फरक पडून जातो.
नेहमी असंच करायचं. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, तुम्हाला तुमच्या रेसिपींमध्ये थोडासा चेंज मिळतो. तर आता मी इथं चवीनुसार हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कांदासुद्धा लवकर सॉफ्ट होईल. आणि हळदीमध्ये जर कांदा परतला ना तर त्या भाजीला कांद्याची एक वेगळी अशी छान चव येऊन जाते. पहा, आपला कांदा 2 ते 3 मिनटं जवळजवळ मी परतून घेतलेला आहे बारीक गॅस करून. आता त्याच्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत उकडलेले, ते थोडेसे आता मी इथं चौकोनी फोडी केलेले आहेत, पण अर्धे बटाटे आपण थोडेसे स्मॅश करून टाकायचे, म्हणजे छान बटाट्याची भाजी होऊन जाते. कधीही बटाटा मी झाकण ठेवून 10-12 मिनटं तरी कमीत कमी परतून घेत असते. आता त्याच्यात किंचित साखर टाकून घ्या. साखर टाकली ना बटाटा छान लागून जातो. खूप नाही टाकायची, अगदी 2 ते 3 चिमूट टाकायची आहे. झाकण ठेवून पुन्हा मी बटाटा शिजवून घेतला आहे मस्तपैकी. 5 मिनटं तरी आपला बटाटा आता रेडी झालेला आहे. पहा, आपलं सगळं जेवण झाले. आता बटाट्याची भाजी झाली, तिकडं रस्सा भाजी झाली आणि पापड तळून झालेले आहेत आणि इकडं कुकरसुद्धा झालेलं आहे. आता मी इथं चपात्या करून घेणार आहे, पण त्याच्या आधी मी गोडाचं म्हणून मी शिरा करणार आहे, पण त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, तर त्याची आपण लिंक मी तुम्हाला देणार आहे. आता सगळं जेवण आपलं रेडी झालेलं आहे. मी आता ताट भरून घेते. तुम्हाला जर आजचा मेनू आवडला असेल, तुम्हाला त्याचा थोडा जरी उपयोग झाला तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.